माझे बाबा राज्यनाट्य स्पर्धा आणि बीएमसीच्या नाटकांमधनं कामं करायचे, तर त्यांच्या सोबत जाऊन जाऊन मी सुद्धा छोट्या छोट्या भूमिका करत होते. आणि पहिलं व्यावसायिक नाटक मी केलं रायगडाला जेव्हा जाग येते नावाचं. दिसताना ते सोपं वाटतं पण विनोद करणं कठीण आहे हे आता करायला लागल्यावर जास्त जाणवायला लागले. आणि इतकी वर्ष कन्सिस्टंटली करताना अजून जास्त दडपण येतं की आता काय नवीन करायचंय.
करायचंय. नमस्कार, मी कस्तुरी, Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आणि तुम्हा सगळ्यांना navratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर एखादा कार्यक्रम जो असतो ना त्याच्यात आपण फक्त हसत असतो आणि ती गोड अभिनेत्री आहे, म्हणजे ती कधी रडते देखील हसते देखील, पण आत्ता ती वडापावच्या माध्यमातून आपल्या भेटीला येणार आहे आणि तुम्हा आम्हा सगळ्यांची आवडती कलाकार म्हणजे rasika vengurlekar. खूप स्वागत आणि तुला navratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. तुम्हा सगळ्यांना सुद्धा navratri च्या खूप खूप शुभेच्छा.
खरं तर टेलिव्हिजनवर बघत असतो हास्य जत्रेच्या मार्फत की कधीतरी हसताना दिसते, रडताना दिसते, पण आता वडापाव. खरं तर म्हणतो ना की प्रवास हा खूप सोपा नसतो, हा खूप कठीण असतो. सो जसं आमच्या सेगमेंटचं नाव आहे ticha pravas, so खरं तर हा अभिनयाचा प्रवास तुझा कधीपासून आणि कसा सुरू झाला आहे?
अभिनयाचा प्रवास माझा बालकलाकार म्हणून सुरू झाला. खरं तर मी लहानपणी नाटकांमधनं कामं करायचे. माझे बाबा राज्यनाट्य स्पर्धा आणि बीएमसीच्या नाटकांमधनं कामं करायचे, तर त्यांच्या सोबत जाऊन जाऊन मी सुद्धा छोट्या छोट्या भूमिका करत होते. आणि पहिलं व्यावसायिक नाटक मी केलं रायगडाला जेव्हा जाग येते नावाचं. सो प्रवास तेव्हा सुरू झाला होता. मग नाटक टप्प्याटप्प्याने कॉलेजमध्ये गेल्यावर 5 वर्ष एकांकिका आणि मग टीव्ही टेलिव्हिजन केलं आणि पुन्हा टेलिव्हिजन नाटक, ते टेलिव्हिजन नाटक आणि सिनेमा असा प्रवास चालू होता.
टेलिव्हिजन
पण हा सिनेमा माझा मला वाटतं एक 6 वर्षांच्या स्पॅन नंतर रिलीज होतोय. मध्ये काही सिनेमे चित्रित केले पण यायला लोकांच्या भेटीला यायला थोडा वेळ लागला.
वेळ लागला. खरं तर एक अभिनेत्री म्हणून तुला आम्ही आजपर्यंत बघत होतो, वेगवेगळी भूमिका करताना वेगवेगळे चॅलेंजेस येत असतात एक अभिनेत्री म्हणून. खरं तर हास्य जत्रा एक माध्यम आहे की ज्याच्यातून आम्ही तुला रोज बघत आलोय, बघतोय, पण एक अभिनेत्री म्हणून त्या प्रवासात तुला काय वेगवेगळे चॅलेंजेस येतात किंवा काय वेगवेगळं आता प्रेक्षकांना आपल्याला दाखवायचंय, एक अभिनेत्री म्हणून तेव्हा काय मनात असतं?
खूप चॅलेंजेस आहेत, कारण हास्य जत्रासारखा प्लॅटफॉर्म हा अजिबात सोपा नाहीये. कारण काहीतरी एकतर दरवेळेला नवीन काहीतरी करायचं असतं, दरवेळेला एक नवीन स्क्रिप्ट असते, त्या स्क्रिप्टला आपल्याला कसा न्याय देता येईल तोही कमी वेळामध्ये. म्हणजे सुरुवातीला तर पाठांतरापासूनची बोंब होती की एका दिवसात ते आम्ही वन स्ट्रेच नाटकासारखं करतो, 20 मिनिटाचं असतं. सो ते कसं लक्षात ठेवून करता येईल. मग हळूहळू पाठांतराचा मुद्दा बाजूला राहिला. आता तर एकदा वाचून पण लक्षात राहतं, पण मग त्याला काय ग्राफ देता येईल, काय वेगळं करता येईल, त्यात खरेपणा कसा आणता येईल, अशा खूप गोष्टी खूप कंगोरे आहेत.
येस येस,
दिसताना ते सोपं वाटतं पण विनोद करणं कठीण आहे हे आता करायला लागल्यावर जास्त जाणवायला लागले. आणि इतकी वर्ष कन्सिस्टंटली करताना अजून जास्त दडपण येतं की आता काय नवीन करायचंय.
करायचंय. खरं तर आता प्रवास सुरू झालाय खऱ्या अर्थाने, कारण ते टेलिव्हिजन झालं, चित्रपट आला. रसिका, मला नाटकात देखील तुला बघायला आवडणार आहे. तुझे प्रेक्षक, असं कोणता प्रेक्षक आहे तो म्हणतो की तुला नाटकात बघायचं? कारण का टेलिव्हिजनवर जो प्रेक्षक बघत असतो त्यांना खऱ्या आयुष्यात ते कसं काम करतात त्यांना भेटायचं असतं, तुमच्याशी खूप सारं बोलायचं असतं.
हो.
सो तुला असं वाटतं की आता नाटक करायचं?
अर्थात अर्थात नाटक माझं पहिलं प्रेम आहे. मी नाटकापासूनच सुरुवात केली. आता काही महिन्यांपूर्वी मी एक नाटक करायला सुद्धा घेतलं, जे आलंही प्रेक्षकांच्या भेटीला, पण काही कारणांमुळे त्याचे फार प्रयोग होऊ शकले नाही. पण आता पुन्हा एकदा मी अशाच एका छान संहितेच्या शोधात आहे की जिथून मला पुन्हा एकदा माझं पहिलं प्रेम, माझी रंगभूमी, जिकडे मला पुन्हा जाता येईल आणि प्रेक्षकांसमोर प्रयोग करता येतील असंख्य, अशा शोधात मी आहे सध्या.
ओ पण ते जरी नाटक तुझ्याकडे आलं तरी कोणती भूमिका, आणि असं म्हणतो ना की मला ह्या कलाकाराबरोबर रंगभूमीवर काम करायचंय, म्हणजे त्यांचं काम मला इतकं आवडतं ना की एक छोटा का होईना रोल मला मिळाला त्यांच्याबरोबर काम करण्याचा.
असे अनेक कलाकार आहेत. दिलीप प्रभावळकर आहेत की माझी खूप इच्छा आहे त्यांच्याबरोबर काम करायची, म्हणजे ते समोर आले तरी मी रडू शकेन एवढे मला ते आवडतात.
ओ
जितू दादा आहे, जितेंद्र जोशी, त्याच्यासोबत एका वेगळ्या प्रोजेक्टमध्ये मी काम केलंय. आमचे एकत्र सीन नाहीयेत पण आम्ही एका प्रोजेक्टमध्ये आहोत, पण नाटकात काम करायला आवडेल मला त्याच्यासोबत. प्रसाद सर आहेत, असे अनेक कलाकार आहेत. आणि विचारशील कशा पद्धतीचं, तर मला नातेसंबंध उलगडणारे गोष्टी असतात ना त्या खूप आवडतात, कारण त्याला खूप कंगोरे असतात, खूप डेप्थ असते. तर अशा पद्धतीचं काहीतरी काम करायला मला नक्की आवडेल.
सो कॉलेजमधली रसिका आणि आता जेव्हा प्रेक्षक बघतात ती रसिका, कॉलेजमधले मित्रमैत्रिणी आताही भेटतात तेव्हा असं म्हणतात की रसिका तू जशी होती तशीच आहे, म्हणजे तो तुझा प्रवास आम्ही बघत आले. कलाकाराचा प्रवास हा खरंच स्ट्रगल पासून असतो, कोणालाही अशी क्विक संधी मिळत नाही.
बरोबर.
सो तेव्हा ते तुझे मित्रमैत्रिणी आता तुला जेव्हा टेलिव्हिजनवर बघतात काय वाटतं?
ते सगळेच खुश होतात. आम्ही बरेच माझ्या नाटकाच्या ग्रुपमधलीच मंडळी आहोत आम्ही. काही जण एकत्र, म्हणजे ऋतुजा बागवे असेल, नम्रता आवटे असेल, हे तर आम्ही एकत्रच कॉलेजमधनं एकांकिका करत करत पुढे आलो.
येस,
आणि बाकीचे मित्रमंडळी पण वेगळे रायटर्स, डिरेक्टर्स म्हणून आहेत इंडस्ट्रीमध्ये. तर काही नाही, आता इथे बोलताना rasika vengurlekar थोडीशी काय म्हणतात, आपले एक वेगवेगळे दाखवायच्या गोष्टी असतात, पण कॉलेजमधल्या मित्रांसमोर एक वेगळी rasika vengurlekar असते.
वेगळी असते खरंच.
तिथे त्यांचं म्हणणं असतं की तू काही बदलली नाहीयेस, तू तशीच आहे.
तशीच. खरं तर आजचं विशेष खूप महत्वाचं वडापाव, कारण का प्रसाद दादा तुमच्याबरोबर नेहमी सेटवर असतो, नेहमी तिथे कौतुक करतो, पण त्याच्या चित्रपटात काम करणं म्हणजे एक पर्वणीच असते, कारण का प्रत्येकाला वाटत असतं की जो डिरेक्टर आपण नेहमी बघत असतो.
हो.
सो तो अनुभव कसा होता आणि प्रसाद दादांनी तुझं सिलेक्शन कसं केलं ह्या चित्रपटात?
प्रसाद सरांसोबत काम करायचं म्हणून आम्ही हास्य जत्रेच्या सेटवर आम्ही एक स्किट मधनं ऑफ स्क्रीन पण त्यांना एक स्ट्रगल सतत चालू असतं की सर आम्हाला कास्ट करा ना सर, तुम्ही एवढे सिनेमे करताय वगैरे वगैरे.
करा ना.
तर आमच्याकडे सगळे करत असतात.
हा,
आता मी परवा पण सगळ्यांना असं मी एक जरा जेलसी जळवत होते की माझं मला कास्ट केलं तर इतर समीर दादा, शिवाली असं या सगळ्यांनी पण केलंय, पण मला वाटतं 2025 मधलं प्रोजेक्ट मध्ये मी कास्ट झाले.
केलंय. हा, केलंय. हा, पण मी आहे केलेली.
सो आणि ते खरंच एक उत्तम कलाकार आहेत.
येस, सिनेमा
100वा सिनेमा आहे, इतका अनुभव आहे, दिग्दर्शक म्हणून म्हणजे एक माणूस म्हणून पण ते अत्यंत प्रगल्भ आहे. सो त्यांच्यासोबत काम करण्याचं दडपण होतं, इच्छा तर होतीच, तितक्या लवकर पूर्ण होईल असं वाटलं नव्हतं.
वाटलं नव्हतं.
पण हा थोडस एक छानही वाटतंय की त्यांच्या इतक्या महत्वाच्या प्रोजेक्टमध्ये त्यांनी मला कास्ट केलं आणि मी खूप जबाबदारीने आणि म्हणजे स्वतःचा जीव ओतून मी यात काम करायचा प्रयत्न केला.
जी मालिकांमधली रसिका आम्ही बघितलेली, आता ती रसिका खूप वेगळी वाटते, कारण का मालिकेमधली ती जी पहिली भूमिका होती ती एकदम सोज्वळ साधी सालस मुलगी होती. आता जेव्हा ती मालिका आठवते किंवा कधी कधी आता रील्सवर त्याचे असे चंक्स पण येतात, तेव्हा काय वाटतं, मी अशी होती, असा अनुभव
<laughs> हो वाटतं ना ग, कारण आपण वर्षा वर्षांनी महिन्या महिन्यांनी आपल्यात बदल होत असतात.
बदलत
जसे आपल्याला लोक भेटतात आपल्याला तसे वेगवेगळे अनुभव येत जातात. काय म्हणता येईल, आपण वाचून आजूबाजूच्या परिस्थितीनुसार आपण बदलत असतो.
बदलत.
तर तेव्हा जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा सगळ्याच काहीच अनुभव नव्हता, दडपण असायचं, बुजरे पण असायचं. आताही आहे ते, पूर्णतः गेलं असं मला वाटत नाही, जाईल असंही वाटत नाही फार लवकर, पण जास्त बुजलेले होते मी.
हा, येस,
म्हणजे जरा ओपन अप व्हायला वेळ लागायचा लोकांसमोर, कारण ऑलरेडी इंट्रोवर्ट स्वभाव असल्यामुळे. तर गंमत वाटते की आपण तेव्हा असे होतो आणि इथपर्यंतचा मोठा प्रवास आपण छान पद्धतीने पूर्ण केलाय. सो आशा पण वाटते, एक मस्त पण वाटतं, स्वतःबद्दल अभिमान पण वाटतो.
आणि आज रसिका म्हणून स्वतःला काय वाटतं की आज मी इथपर्यंत आहे, सो रसिका म्हणून तुला काय वाटतं?
रसिका म्हणून हेच वाटतं की आतापर्यंतच काम हे एका कामातनं दुसरं काम, म्हणजे आपल्या हातात जे काम येतं ते खूप प्रामाणिकपणे मनापासून करायचं, कारण लहानपणापासूनच प्रेम आहे त्या कामावर आणि त्यातनंच समाधान मिळत आलंय आणि बोनस म्हणून पैसेही मिळतात. म्हणजे एक वेगळं करिअर पैसे मिळवण्यासाठी मला करावं लागत नाही, आवडीतनंच मला माझं करिअर निवडता आलंय.
येस,
तर हे आतापर्यंत जसं प्रामाणिकपणे काम केलं आणि त्यामुळे एकातनं एक कामं मिळत गेली, तर हेच मला पुढे करावंसं वाटतं की प्रामाणिकपणे काम करत राहायचं, आपल्या स्वतःच्या वाटचं आपल्याला मिळत राहतं.
एक छोटी सेगमेंट आहे, काही प्रश्न विचारणार, त्याची क्विक उत्तर आहेत आणि खरी खरी उत्तर आहेत. आयुष्यातील एक आठवण celebrity.
हा वडापाव सिनेमाच्या शूटिंगसाठी लंडनला गेले होते आणि सुट्टी होती म्हणून एकटीच मी लंडनला ऑक्सफर्ड स्ट्रीटला फिरत होते. तर आधी दोघं पुरुष धावत आले, मागून एक काकू आल्या, एक मुलगी छोटी आणि तिची आई असे धावत आले. मग कळलं की ते त्या शहरात राहणारी मराठी कुटुंब होतं आणि ते हास्य जत्रा बघतात.
ओके, हा. ओ,
तर ते धावत आले. तर मला हे एक्सपेक्ट नव्हतं. मी लंडनमध्ये म्हणजे असे छोटे छोटे कपडे घालून अशी बिंदास फिरत होते आणि हा म्हणजे असं एक्सपेक्ट नव्हतं केलं की तिथे मी स्वतःला असं सगळं.
अच्छा, की इथे कोण आपल्याला ओळखेल असं. हा हा, ते नव्हतं केलं. हा, स्वतः ओळखेल.
मग मजा आली.
ओके ओके. कलाकार म्हणून कोणती अडचण येते तेव्हा रसिका त्याला असं ठीक आहे मी हे फेस करू शकेल,
अडचण आली तर फेस करू शकेन असं वाटतं.
करू शकेल, हा असं वाटतं.
मला वाटतं फायनान्शियल क्रायसिस असा कुठला आला तर रसिकाला माहितीये की काय म्हणतात की स्वतःच्या गरजा आटोक्यात ठेवून कसं पुढे जायचं.
क्या बात है, क्या बात. जर अभिनेत्री नसतीस तर कोणत्या क्षेत्रात असतीस?
बापरे, विचार नाही केलाय, पण मी ग्रॅज्युएशन नंतर MBA करणार होते.
ओके
सो फायनान्स मध्ये मी कुठेतरी जॉब करत असते असं मला वाटतं, बँकिंग सेक्टरमध्ये वगैरे. पण एक्झाम दिल्या दिल्याच मला कमर्शियल नाटक मिळालं आणि मला तेच हवं होतं की मला अजिबात जॉब वगैरे करायचा नव्हता.
ओके, करायचं नाही.
तर ते सुरू झालं तर मग मी थांबलेच नाही कधी.
ओके ओके. तुझ्या आजपर्यंतच्या प्रवासाला जर तुला एका लाईन मध्ये किंवा एका शब्दात डिस्क्राईब करायचं असेल तर काय असेल?
आनंद, समाधान आणि उत्सुकता.
फेम का पैसा?
दोन्ही नाही खरं तर, पण कधीतरी फेम कधीतरी पैसा असंही म्हणू शकतो.
लाईफमध्ये अजून काय करायचं बाकी आहे की जे म्हणतो ना की हे बाकी आहे यार माझं?
हो, असे अजून आहे, म्हणजे खूपच करायचं बाकी आहे. आता तर कुठे सुरुवात आहे. म्हणजे अनेक छान छान सिनेमे, अनेक नाटकं, किंवा अनेक नाही पण असं एखादं सुंदर नाटक किंवा असा एखादा सुंदर सिनेमा ज्यामध्ये आपल्याला स्वतःला बघून खूप अभिमान वाटेल.
आणि खरं तर आपल्या जसं सेगमेंटचं नाव आहे ticha pravas, तर तुझ्या या सगळ्या प्रवासात ती अशी कोण व्यक्ती की जिने तुझ्या या प्रवासाला साथ दिली आणि तुला आज तिला thank you म्हणायचं?
माझे आई वडील, कारण हे जे माझं प्रेम आहे अभिनयाचं हे लहानपणातच सुरुवात झाली आणि त्याला प्रोत्साहन दिलं माझ्या आई वडिलांनी. म्हणजे लहानपणी नाटकाच्या दौऱ्यावर ते त्यांच्या ऑफिसला सुट्टी घेऊन दोघं जण येत होते. त्यांनी कधीच मला नाटकाच्या तालमीसाठी मी 11-12 वाजता घरी नाही आले, 11-12 वाजेपर्यंत, तर कधीही विचारलं नाहीये की काय झालं.
हा, इतर येस असं म्हणतात,
म्हणजे इतरांना घरातनं प्रोत्साहन नसतं किंवा जाऊ नको असं म्हणतात. माझ्या आई वडिलांनी MD कॉलेजमध्ये नाटक उत्तम होतं, एकांकिका स्पर्धा छान असतात, तर तू तिथे ऍडमिशन घे.
तिथे ऍडमिशन घे,
सो अशा घरातलं वातावरण असताना काय तर मला त्यांनाच आयुष्यभर thank you म्हणायचंय की मला माझ्या आवडत्या गोष्टीमध्ये करिअर करता आलं, ज्यामुळे मला कधी थकल्यासारखं नाही वाटत, मला त्रासदायक नाही वाटत, मी नेहमी आनंदी असते.
करिअर आलं खरं तर. आणि तुझे जे प्रेक्षक तुझे खूप चाहते आहेत, पण खरं तर सध्या सोशल मीडियावरती ना आपण अशा अनेक गोष्टी बघत असतो की मुली म्हणून असू दे किंवा कोणी, त्यांना खूप ट्रोल केलं जातं. म्हणजे त्यांनी काही चांगलं केलं तरी एक पॉईंट पकडून. सो तुला अशा मुलींना, अशा महिलांना काय सांगायचं की सोशल मीडिया हे माध्यम चांगल्यासाठी आहे, पण त्याचा खूप उपयोग हा वाईट गोष्टींसाठी होतो. सो जाता तर तुला त्या मुलींना आणि महिलांना काय सांगायचं?
मला मुली किंवा महिलांना असं नाही म्हणायचंय, मला सगळ्यांनाच की ट्रोलिंग म्हणजे काय तर आपला द्वेष पसरवणे, एखाद्याबद्दल राग व्यक्त करणे आणि तेही खूप वाईट पद्धतीने, तर हे करण्याची गरजच नाहीये. म्हणजे इतकं छान जग आहे, इतकं सुंदर आयुष्य मिळालंय, आपण एकमेकांचं कौतुक करूया, आनंद करूया. आणि वाईट म्हणजे न आवडणाऱ्याही गोष्टी असतील तर त्या न आवडणाऱ्या गोष्टी चांगल्या शब्दात मांडू शकतो आपण, किंवा त्या व्यक्तीला त्रास होणार नाही, दुखावलं जाणार नाही असं करू शकतो.
नाही
उगाचचा आणि ट्रोलिंग हे कधी कधी एक्स्ट्राचं पण असतं, म्हणजे ते खरंच जेन्युइनली पण नसतं. तर मला वाटतं की ते टाळायला पाहिजे. आणि जर का कुणी ट्रोल केलं तर मला वाटतं आपणही फार त्याच्याकडे लक्ष नको द्यायला. म्हणजे मुलींनी म्हणून की कधी कधी आपला सेल्फ कॉन्फिडन्स जातो, आपल्याला दुखावले पण वाटतं, तर या गोष्टींना इग्नोर करणं.
मुलींनी, हा येस येस
कारण मला वाटतं की जे आजारी असतात अशी लोक जे ट्रोल करत असतात, मेंटली आजारी असतात.
येस, खरंच खरंच म्हणलं नक्कीच. आणि आता वडापाव आलाय, त्याचा आस्वाद सगळ्यांना घ्यायचा आहे, प्रेक्षकांना देखील. सो प्रेक्षकांना हा वडापाव नक्कीच आवडणार आहे, कारण का रसिकात आहे त्याच्यामध्ये. सो तुझ्या त्या प्रेक्षकांना येस वडा
प्रेक्षकांना मला सांगायचंय 2 ऑक्टोबरला माझा सिनेमा वडापाव तुमच्या भेटीला येतोय. यात गोड कुटुंबाची तिखट लव्ह स्टोरी आणलेली आहे. लंडनमध्ये शूट झालाय आणि लंडनच्या धर्तीवर एक चपखल बसेल अशी ही छान अशी स्टोरी आहे. तर ती बघण्यासाठी 2 ऑक्टोबरला नक्की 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 सिनेमागृहात जा आणि सिनेमा पहा.
नक्कीच बघणार आहे. आणि thank you so much Rasika, तू वेळ दिलास त्याबद्दल thank you.
Thank you, thank you so much.